नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या tatyancha thokala या पुस्तकामधील विज्ञान या विषयाचे महत्त्वाचे शंभर प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, तांबे व जस्त यांच्या मिश्रणातून कोणता धातू तयार होतो? आणि उत्तर आहे तांबे व जस्त यांच्या मिश्रणामधून पितळ हा धातू तयार होतो. प्रश्न क्रमांक दोन, पाण्याची महत्तम घनता कोणत्या तापमानास असते? आणि उत्तर आहे पाण्याची महत्तम घनता ही चार डिग्री सेल्सिअस या तापमानास असते. प्रश्न क्रमांक तीन, बर्फाच्या तुकड्याचा किती भाग पाण्यावर तरंगतो? आणि उत्तर आहे बर्फाच्या तुकड्याचा एक छेद दहा भाग हा पाण्यावर तरंगतो. प्रश्न क्रमांक चार, निद्रानाश हा रोग डॉट डॉट जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे आढळतो. तर निद्रानाश हा रोग ब जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे आढळतो. प्रश्न क्रमांक पाच, मानवी हृदयाचे ठोके मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? आणि उत्तर आहे मानवी हृदयाचे ठोके मोजण्यासाठी स्टेथोस्कोप हे उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक सहा, मोड आलेले धान्य व आंबवलेले अन्नपदार्थ यामध्ये कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात तयार होते? आणि उत्तर आहे मोड आलेले धान्य व आंबवलेले अन्नपदार्थ यांमध्ये ब जीवनसत्व विपुल प्रमाणात तयार होते. प्रश्न क्रमांक सात, मानवी मेंदूचे वजन सुमारे डॉट डॉट ग्रॅम असते. आणि उत्तर आहे मानवी मेंदूचे वजन हे सुमारे चौदाशे ग्रॅम असते. प्रश्न क्रमांक आठ, मानवाच्या प्रत्येकी पायात असणाऱ्या हाडांची संख्या किती आहे? आणि उत्तर आहे मानवाच्या प्रत्येकी पायात हाडा असणाऱ्या हाडांची संख्या बासष्ट आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एड्स या रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? आणि उत्तर आहे एड्स रोगाचे विषाणू शरीरातील श्वेतपेशी म्हणजेच पांढऱ्या पेशीवर परिणाम करतात. प्रश्न क्रमांक दहा, तंबाखूमध्ये असणारा विषारी द्रव्य कोणता? तर तंबाखूमध्ये जो विषारी द्रव्य असतो तो असतो निकोटीन. प्रश्न क्रमांक अकरा, देवी या रोगावर कोणत्या शास्त्रज्ञाने लस शोधून काढली? आणि उत्तर आहे एडवर्ड जेन्नर यांनी देवी या रोगावर लस शोधून काढलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या प्राण्यापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? तर डासांपासून हत्ती रोगाचा प्रसार होतो. प्रश्न क्रमांक तेरा, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? आणि उत्तर आहे विजेच्या दिव्यामध्ये टंगस्टन या धातूची तार वापरलेली असते.
प्रश्न क्रमांक चौदा, पेनिसिलिन या पदार्थाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? आणि उत्तर आहे पेनिसिलिन या पदार्थाचा शोध फ्लेमिंग या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? आणि उत्तर आहे रक्त गोठण्यासाठी क जीवनसत्वाचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक सोळा, डॉट डॉटच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन रक्तक्षय हा रोग होतो. तर लोहाच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन रक्तक्षय हा रोग होतो. प्रश्न क्रमांक सतरा, मानवी लाळेत डॉट डॉट हे पाचक द्रव्य असते, त्याचा उपयोग पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी होतो. तर मानवी लाळेमध्ये टायलिन हे पाचक द्रव्य असते, त्याचा उपयोग पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक अठरा, एकोणीसशे साली कोणत्या फ्रेंच संशोधकाने गॅमा किरणांचा शोध लावला? तर उत्तर आहे पॉल विलार्ड यांनी एकोणीसशे साली गॅमा किरणांचा शोध लावलेला आहे आणि पॉल विलार्ड हे फ्रेंच संशोधक होते. प्रश्न क्रमांक एकोणवीस, प्रकाश संश्लेषणावेळी हरितद्रव्य सूर्यप्रकाशातील कोणत्या रंगाचे किरण शोषून घेतात? आणि उत्तर आहे प्रकाश संश्लेषणावेळी हरितद्रव्य सूर्यप्रकाशातील निळ्या आणि जांभळ्या रंगाचे किरण शोषून घेतात. प्रश्न क्रमांक वीस, ऊती संवर्धनाचे जनक असे कोणास म्हटले जाते? आणि उत्तर आहे ऊती संवर्धनाचे जनक असे गॉटलीब हेबरलँड हे ऑस्ट्रेलियाचे वनस्पती संशोधक आहेत यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, वनस्पतींची वाढ मोजणाऱ्या क्रेस्कोग्राफ या यंत्राचा शोध कोणी लावला? तर या यंत्राचा शोध डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, रॅफ्लेशिया अर्नोल्डी हे जगातील सर्वात मोठे फूल कोठे आढळते? तर हे जगातील सर्वात मोठे फूल इंडोनेशियामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्याच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते? तर पॉप्लर या झाडाचे लाकूड आगपेट्याच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, बॅडमिंटनसाठी वापरले जाणारे फूल कोणत्या पक्षाच्या डाव्या पंखापासून बनवलेले असते? तर बॅडमिंटनसाठी जे वापरले जाणारे फूल आहे ते गूज या पक्षाच्या डाव्या पंखापासून बनवलेले असते. प्रश्न क्रमांक पंचवीस, शुक्रपेशी व अंडपेशी या पेशी वगळता शरीरातील अन्य सर्व पेशींना डॉट डॉट म्हणतात. तर शरीरातील शुक्रपेशी आणि अंडपेशी या दोन पेशींना सोडून ज्या इतर पेशी आहेत तर त्या सर्व पेशींना कायिक पेशी असं म्हणतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, पेशींचे आकारमान मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? आणि उत्तर आहे पेशींचे आकारमान मोजण्यासाठी मायक्रोमीटर हे एकक वापरले जाते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, पेशीतील केंद्रकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? आणि उत्तर आहे पेशीतील केंद्रकाचा शोध रॉबर्ट ब्राऊन यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये लावलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दोन पेशींच्या पेशीभित्तिकांमधील डॉट डॉट हे सिमेंट सदृश्य द्रव्य पेशींना एकत्र बांधून ठेवते. आणि उत्तर आहे दोन पेशींच्या पेशीभित्तिकांमधील पेक्टिन हे सिमेंट सदृश्य द्रव्य पेशींना एकत्र बांधून ठेवते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ज्या पेशींच्या अंगकाभोवती पटल नसते त्यांना डॉट डॉट म्हणतात. आणि उत्तर आहे ज्या पेशींच्या अंगकाभोवती पटल नसते त्यांना आदिकेंद्रकी म्हणतात. प्रश्न क्रमांक तीस, ओसिमम सॅक्टम हे कोणत्या वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे? तर ओसिमम सॅक्टम हे तुळस या वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, सजीवांची द्विनाम वर्गीकरण पद्धती कोणी सुचवली? आणि उत्तर आहे सजीवांची द्विनाम वर्गीकरण पद्धत कार्ल लिनियस हे स्वीडिश संशोधक आहेत यांनी सुचवलेली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, अतिलठ्ठपणा या विकारात शरीरातील डॉट डॉट या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही. तर अतिलठ्ठपणा या विकारात शरीरातील पाणी या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही. प्रश्न क्रमांक तेहतीस, डॉट डॉट या घटक द्रव्य अभावी लोहित रक्तकणिकांचे परिपक्वन होत नसल्याने महालोहित पेशीजनक पांडुरोग म्हणजेच मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया हा रोग होतो. तर तो कशामुळे होतो? सायनो सायनोकोबॅलेमिन या घटक द्रव्याच्या अभावामुळे रोहित रक्तकणिकांचे परिपक्वन होत नसल्याने महालोहित पेशीजनक पांडुरोग हा रोग होतो. प्रश्न क्रमांक चौतीस, डी एन एच्या संरचनेत डॉट डॉट हे नत्ररेणू असतात. तर डी एन एच्या संरचनेत ए आणि सी हे नत्ररेणू असतात. प्रश्न क्रमांक पस्तीस, डॉट डॉट हा घटक फुफ्फुसांचे आजार होण्यास सर्वाधिक कारणीभूत ठरतो. तर फुफ्फुसांचे आजार होण्यास सर्वाधिक कारणीभूत ठरणारा घटक आहे नायट्रोजन ऑक्साईड. प्रश्न क्रमांक छत्तीस, अतिमद्यपानामुळे नायसिन म्हणजे जीवनसत्व बी थ्री चा अभाव निर्माण होऊन डॉट डॉट हा रोग होतो. तर अतिमद्यपानामुळे नायसिन म्हणजे जीवनसत्व बी थ्रीचा अभाव होऊन पेलाग्रा हा रोग जडतो. प्रश्न क्रमांक सदतीस, एच I व्हीची लागणच्या व्यवस्थापन आणि उपचारासाठी कोणते औषध वापरतात? तर एच I V लागणच्या व्यवस्थापन आणि उपचारासाठी रिटोनावीर हे औषध वापरतात.
प्रश्न क्रमांक अडतीस, मानव पालेभाज्यातील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण डॉट डॉट हे विकर त्याच्या जठरात नाही. आणि उत्तर आहे मानव पालेभाज्यांमधील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण त्याच्या शरीरात त्याच्या शरीरातील विकर म्हणजे सेल्युलोज हे जे विकर आहे तर ते त्याच्या जठरात नसल्याने मानव पालेभाज्यातील सेल्युलोज पचवू शकत नाही. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, उच्च ताणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे? तर उच्च ताणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण पाच ग्रॅम प्रतिदिन असावे. प्रश्न क्रमांक चाळीस, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? आणि उत्तर आहे मानवी डोळ्याचा ग्रीस हा जो भाग आहे तो आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करत असतो. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, धमनी काठिण्यता हा रोग डॉट डॉटमुळे उद्भवतो. आणि उत्तर आहे धमनी काठिण्यता हा रोग अतिपोषण यामुळे उद्भवतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ग्लुकोज व फ्रुक्टोज या शर्करांचे किण्वन करून डॉट डॉट तयार केले जाते. आणि उत्तर आहे ग्लुकोज व फ्रुक्टोज या शर्करांचे किण्वन करून इथिल अल्कोहोल तयार केले जाते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून डॉट डॉट हे औषध वापरतात. आणि उत्तर आहे हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून ॲस्पिरिन हे औषध वापरतात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, सिरोसिस हा विकार अतिमद्यप्राशनामुळे कोणत्या अवयवास होतो? तर सिरोसिस हा जो विकार आहे तो अतिमद्यप्राशनामुळे म्हणजे दारूचं अतिसेवन केल्यामुळे यकृत या अवयवास होतो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आपल्या शरीरातील रक्तामध्ये हिमोग्लोबिन हे प्रथिन असते तर स्नायूमध्ये प्रामुख्याने डॉट डॉट हे प्रथिन असते. तर आपल्या शरीरातील रक्तामध्ये हिमोग्लोबिन हे प्रथिन असते तर स्नायूंमध्ये मायोग्लोबिन हे प्रथिन असते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, प्रति एक ग्रॅम आकारमानाचा विचार करता आहारातील डॉट डॉट या घटकापासून प्रथिने किंवा शर्करांच्या तुलनेत तिप्पट जादा ऊर्जा उपलब्ध होते. तर प्रति एक ग्रॅम आकारमानाचा विचार करता आहारातील मेद म्हणजे स्निग्ध या घटकापासून प्रथिने किंवा शर्करांच्या तुलनेत तिप्पट जादा ऊर्जा उपलब्ध होत असते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, दंतक्षय टाळण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या फ्लोरीनचे मानवी शरीरातील प्रमाण किती टक्के असावे? तर दंतक्षय टाळण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या फ्लोरीनचे झिरो पॉईंट आठ पी पी एम इतके मानवी शरीरातील प्रमाण असावे.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अन्नपदार्थाची ऊर्जा डॉट डॉट या परिमाणात मोजली जाते. तर अन्नपदार्थाची जी ऊर्जा असते ती कॅलरीज या परिमाणात मोजली जाते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पिसाळलेला कुत्रा, माकड, मांजर किंवा ससा हे प्राणी मानवास चावल्यास कोणता विषाणूजन्य रोग होतो? तर पिसाळलेला कुत्रा किंवा माकड, मांजर, ससा हे जर पा प्राणी मानवास चावले तर मानवाला रेबीज हा विषाणूजन्य रोग होतो. प्रश्न क्रमांक पन्नास, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित न झाल्यास कोणता रोग होतो? आणि उत्तर आहे रक्तातील साखरेचे प्रमाण जर नियंत्रित न झाले तर मधुमेह हा रोग होतो. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, पोलिओवरील लस सर्वप्रथम कोणत्या देशाने शोधली? तर अमेरिका या देशाने पोलिओवरील लस सर्वप्रथम शोधलेली आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, स्वादुपिंड व यकृत दान करण्यासाठी एका शरीरातून दुसऱ्या शरीरात रोपण करण्यापूर्वी किती काळ टाकतात टिकतात? तर स्वादुपिंड किंवा यकृत हे जर दान करायचे असले तर ते एका शरीरातून दुसऱ्या शरीरात रोपण करण्यापूर्वी बारा तास टिकतात. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात किती हाडे असतात? तर मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात दोनशे सत्तर हाडे असतात. प्रश्न चोपन्न, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? आणि उत्तर आहे मांडीमधील उर्विका हे मानवी शरीरातील सर्वात लांब हाड आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, शरीराचे सैनिक कोणत्या पेशींना म्हटले जाते? श्वेतपेशी किंवा पांढऱ्या पेशी यांना शरीराचे सैनिक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक छप्पन, कोणत्या रक्तगटाच्या मनुष्यास सर्वयोग्य दाता म्हणतात? तर ओ रक्तगटाच्या मनुष्यास सर्वयोग्य दाता म्हणतात, कारण या ओ रक्तगटाचे जे रक्त आहे ते इतर सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालत असते. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, न्यूट्रोपोनिया हा आजार डॉट डॉटच्या कमतरतेमुळे होतो. आणि उत्तर आहे न्यूट्रोपोनिया हा आजार तांबे याच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न अठ्ठावन्न, माणसाने तयार केलेले पहिले संमिश्र कोणते? आणि उत्तर आहे ब्रॉन्झ हे माणसाने तयार केलेले पहिले संमिश्र आहे आणि हे संमिश्र तांबे आणि कथील यांच्या मिश्रणातून झालेले आहे. प्रश्न एकोणसाठ, वॉटर गॅस निर्मितीसाठी डॉट डॉट या वायूची आवश्यकता असते. आणि उत्तर आहे वॉटर गॅस निर्मितीसाठी कार्बन मोनॉक्साईड सी ओ या वायूची आवश्यकता असते.
प्रश्न साठ, विषमज्वर या रोगावर कोणते प्रतिजैविक प्रभावी औषध म्हणून सिद्ध झालेले आहे? आणि उत्तर आहे विषमज्वर या रोगावर क्लोरोमायसिन मायसिटीन हे औषध प्रभावी औषध म्हणून सिद्ध झालेले आहे. प्रश्न एकसष्ट, कोरोना व एड्ससारख्या जगभर फैलावणाऱ्या सार्वदेशिक रोगांना डॉट डॉट ही संज्ञा दिली जाते. तर ह्या कोरोना आणि एड्ससारख्या जगभर फैलावणारे जे सार्वदेशिक रोग आहेत तर यांना पॅन्डेमिक ही संज्ञा दिली जाते. प्रश्न बासष्ट, मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी कोणती उपचार पद्धती सर्रास अवलंबली जाते? आणि उत्तर आहे मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी लिथोट्रिप्सी ही उपचार पद्धती वा अवलंबली जाते. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, किण्व पेशींद्वारे तयार केली जाणारी हिपॅटिटस बी ही लस कोणत्या रोगावर उपयुक्त आहे? तर हिपॅटिटस बी ही जी लस आहे तर ती किण्व पेशींद्वारे तयार केली जाते आणि ही कावीळ या रोगावर उपयुक्त आहे. प्रश्न चौसष्ट, मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची किती आहेत? इंद्रिय संस्था किती आहेत? तर मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची जी संख्या आहे ती आहे नऊ. प्रश्न पासष्ट, एड्स हा रोग विषाणूमुळे होत असून या रोगात रक्तातील डॉट डॉट आकाराच्या पेशींना विकार होतो. तर रक्तातील टी आकाराच्या ज्या पेशी आहेत त्यांना हा विकार होतो. प्रश्न सहासष्ट, टायफॉईडसारख्या एका ठिकाणाहून दुसरीकडे मोठ्या संख्येने पसरवणाऱ्या व्यापक रोगास कोणती संज्ञा दिली जाते? तर अशा रोगांना एपिडेमिक ही संज्ञा दिली जाते. प्रश्न सदुसष्ट, मायक्रोफेज व श्वेत रक्तकणिकांमधून स्रवणाऱ्या डॉट डॉट या रसायनामुळे विषाणूंच्या संक्रमणाला शरीरातील पेशी प्रतिबा प्रतिकारक बनतात. तर मायक्रोफेज व श्वेत रक्तकणिकांमधून स्रवणाऱ्या इंटरफेरॉन या रसायनांमुळे विषाणूंच्या संक्रमणाला पेशी शरीरातील प्रतिकारक बनतात. प्रश्न अडुसष्ट, कोणता गुणसूत्रीय आजार एक्स गुणसूत्रांमुळे होतो? तर रंगंधत्व हा आजार एक्स गुणसूत्रांमुळे होत असतो. प्रश्न एकोणसत्तर, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध वापरतात? हा प्रश्न डबल झालेला आहे. तर हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून ॲस्पिरिन हे औषध वापरतात. प्रश्न सत्तर, गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते? आणि उत्तर आहे डोकेदुखी हे गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण आहे. प्रश्न एकाहत्तर, आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाच्या पूर्वजामध्ये कर्पार गुहिकेची क्षमता अधिक होती? तर आधुनिक मानवापेक्षा क्रो मॅनॉन मॅन या मानवाच्या पूर्वजामध्ये कर्पार गुहिकेची क्षमता अधिक होती.
प्रश्न बहात्तर, शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी कोणते जीवनसत्व जबाबदार आहे? तर शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी म्हणजे शोषणासाठी ड जीवनसत्व जबाबदार आहे. प्रश्न त्र्याहत्तर, अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णान्न म्हणतात? तर अंड्यातील जो पांढरा बलक असतो त्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात आणि त्यामुळे त्याला पूर्णान्न म्हटले जाते. प्रश्न चौऱ्याहत्तर, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? तर कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे. प्रश्न पंच्याहत्तर, नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? आणि उत्तर आहे नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक आहे ऑक्सिटोनिस टोसिन. प्रश्न शहात्तर, मानवी मूत्राचा म्हणजे युरिनचा सामू म्हणजेच पी पी एच किती असतो? मानवी मूत्राचा सामू म्हणजेच पी एच किती असतो? तर तो असतो पाच पॉईंट पाच ते सात. प्रश्न सत्याहत्तर, मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतिशील सुधारणा होण्याच्या क्रियेस डॉट डॉट म्हणतात. आणि उत्तर आहे मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतिशील सुधारणा होण्याच्या क्रियेस आरोग्य विकास असे म्हणतात. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, निरोगी व्यक्तीमध्ये मूत्राचा रंग त्यातील कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? तर निरोगी व्यक्तीमध्ये मूत्राचा रंग हा त्यातील युरोबिलन युरोबिलिन या घटकामुळे प्राप्त होतो. प्रश्न एकोणऐंशी, अन्नातील डॉट डॉटच्या विघटनाला विघटनाला पुयन म्हणजेच कुजणे असे म्हणतात. तर अन्नातील जे प्रथिने असतात त्यांच्या विघटनाला पुयन किंवा कुंज कुजणे असे म्हणतात. प्रश्न ऐंशी, हेपॅटायटिस बी कशामुळे होतो? आणि उत्तर आहे एच बी व्ही यामुळे हेपॅटायटिस बी होतो. प्रश्न एक्क्याऐंशी, मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात कोणाची महत्त्व भूमि महत्त्वाची भूमिका असते? तर ॲनाफिलेस डासाची जी मादी असते तर या मादीची भूमिका असते की मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसरी जी निरोगी व्यक्ती एक असते तर तिच्याकडे तो प्रसार करण्या प्रसार करण्यात महत्त्वाची भूमिका या ॲनाफिलेस डासाची मादीची असते. प्रश्न ब्याऐंशी, हाडे ठिसूळ होण्यास कोणती मूलद्रव्ये कारणीभूत असतात? आणि उत्तर आहे हाडे ठिसूळ होण्यास फॉस्फरस व कॅल्शियम ही मूलद्रव्ये कारणीभूत असतात. प्रश्न त्र्याऐंशी, डॉट डॉटच्या मिश्रणामुळे भेसळयुक्त तुपाचा स्वाद सुधारता येऊ शकतो. तर ट्रायब्युटेरियन याच्या मिश्रणामुळे भेसळयुक्त तुपाचा स्वाद सुधारता येऊ शकतो.
प्रश्न चौऱ्याऐंशी, हेपॅटायटिस विषाणू तोंडाद्वारे मानवी शरीरात प्रवेश करतो व त्यामुळे डॉट डॉट या अवयवास विकार जडतो. आणि उत्तर आहे, हेपॅटायटिस चा जो विषाणू आहे तो तोंडाद्वारे मानवी शरीरात प्रवेश करतो व त्यामुळे यकृत या अवयवास विकार होतो. प्रश्न पंच्याऐंशी, अन्नातील कोणते घटक अमिनो आम्लांची बहुवारिके आहेत? तर अन्नातील जो प्रथिने हा घटक आहे तो अमिनो आम्लांची बहुवारिके आहे. प्रश्न शहाऐंशी, कोकोसारख्या शीतपेयांमध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण लक्षणीय असते? आणि उत्तर आहे, कोकोसारखे जे शीतपेय आहे त्यांच्यामध्ये कॅफीन या नावाचे घटक जो आहे ते तर त्याचं लक्षणीय प्रमाण असतं, म्हणजे जास्त प्रमाण असतं. प्रश्न सत्याऐंशी, एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे वीस या दरम्यान जगभरात कोणत्या रोगाच्या साथीमुळे पाच कोटींहून अधिक व्यक्ती दगावलेल्या आहेत? तर स्पॅनिश इन्फ्लुएन्झा या रोगाच्या साथीमुळे पाच कोटीहून अधिक व्यक्ती एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे वीस दरम्यान जगभरात दगावलेल्या होत्या. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, मानवी रक्तातील खनिज अशुद्धी द्रव्ये कोणाकडून उत्सर्जित केली जातात? आणि उत्तर आहे, मानवी रक्तातील वृक्क खनिज अशुद्धी द्रव्ये उत्सर्जित केली जातात. प्रश्न एकोणनव्वद, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे डॉट डॉट होय. आणि उत्तर आहे, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे उच्च ताण होय. प्रश्न क्रमांक नव्वद, पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना डॉट डॉटचा डोस आवश्यक असतो. तर पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला, त्याचबरोबर बाळांना दूध पाजणाऱ्या माता यांना फॉलिक आम्ल म्हणजे फॉलिक ॲसिड या डोसाची आवश्यकता असते. प्रश्न एक्क्याण्णव, विक्षेपण हे कोणत्या रोगाचे वैशिष्ट्य आहे? तर विक्षेपण हे कर्करोगाचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न ब्याण्णव, थायमिन म्हणजे जीवनसत्व बी वन याचा अभाव होणारा कोणता रोग कमी शिजवलेला व न सडलेला तांदूळ खाल्ल्याने दूर होतो? तर बेरीबेरी. प्रश्न त्र्याण्णव, अतिमद्यपानामुळे नायसिन म्हणजे जीवनसत्व बी थ्रीचा अभाव निर्माण होऊन डॉट डॉट हा रोग जडतो. हा पण प्रश्न डबल झालेला आहे, तर पेलाग्रा हा रोग जडतो. प्रश्न चौऱ्याण्णव, परिहृदय हृदयरोगामुळे संभवनीय मृत्यूचा धोका कशामुळे टाळता येऊ शकतो? तर परिहृदयरोगामुळे संभवनीय मृत्यूचा धोका धूम्रपान बंद केल्यामुळे टाळता येऊ शकतो. प्रश्न पंच्याण्णव, अतिलठ्ठपणा या विकारात शरीरातील कोणत्या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही? आणि उत्तर आहे, अतिलठ्ठपणा या विकारात शरीरातील पाणी या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही.
प्रश्न शहाण्णव, ग्लुकोजमध्ये कार्बनचे किती अणू असतात? आणि उत्तर आहे ग्लुकोजमध्ये कार्बनचे सहा अणू असतात. प्रश्न सत्त्याण्णव, पायरुवेट रेणूमध्ये कार्बनचे डॉट डॉट अणू असतात. आणि उत्तर आहे पायरुवेट रेणूमध्ये कार्बनचे तीन अणू असतात. प्रश्न अठ्ठ्याण्णव, डी एन एमधील दोन धागे कोणत्या बंधाने एकमे एकत्र जोडलेले असतात? आणि उत्तर आहे डी एन एमधील दोन धागे हायड्रोजन बंधाने एकत्र जोडलेले असतात. प्रश्न नव्याण्णव, बाष्पोर्जन वनस्पतीच्या डॉट डॉट या भागातून होते. आणि उत्तर आहे बाष्पोर्जन हे वनस्पतीच्या पर्णरंध्रे या भागातून होते. प्रश्न शंभर, सर्व सजीवांमध्ये पेशी श्वसनाची डॉट डॉट पायरी समान असते. आणि उत्तर आहे सर्व सजीवांमध्ये पेशी श्वसनाची पहिली पायरी ही समान असते. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील विज्ञान या विषयाचे शंभर प्रश्न पाहिलेले आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.